नमस्कार मित्रांनो, आज रविवार 8 जून 2025. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे नैऋत्य मोसमी पाऊस आता महाराष्ट्रात सक्रिय होत असून उत्तरेकडील जिल्ह्यामध्ये त्याचा प्रवास सुरू झालेला आहे. तसेच राजस्थानजवळ चक्राकार वाऱ्याचा प्रवाह सुरू झाल्यामुळे आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील पुणे, रायगड, नाशिक, ठाणे, पालघर, रत्नागिरी, विदर्भ आणि मराठवाड्यातले जिल्हे म्हणजे जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, धुळे आणि जालना या जिल्ह्यात महाराष्ट्रात मध्यम तर काही जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच 13 ते 18 जूनपर्यंत महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला जोरदार सुरुवात होईल अशीही शक्यता भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर आणि हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.